जान्हवीबाबत बोलायचं झालं तर खरं तर उघडा पडला एक चेहरा आणि जो मुखवटा आहे तो प्रेक्षकांच्या समोर आला आणि अर्थात ती तुम्हाला जे काही बोलली त्याच्याने सगळा महाराष्ट्र तुमच्या सपोर्टला होता, कारण तिने जे बोललं ते अक्षरशः चुकीचं होतं. एकंदरीत भाऊच्या धक्क्यावर तिला खूप मोठी जेलची शिक्षा झाली. पॅडी कांबळे तिथे एक गोष्ट आवर्जून बोलले की ह्या मुलीसोबत मी पुन्हा कधी काम करणार नाही, पण ते अजूनही तसंच आहे का थोडंसं चेंज झालंय काही दिवसांनी?
तो तेव्हाच माझा राग व्यक्त करण्याची ती भाषा, ती भाषा होती किंवा मी कशा पद्धतीनं व्यक्त करावा. मी तिला काही शिवीगाळ करू शकणार नव्हतो किंवा मी <coughs> ती जशी माझ्याबद्दल बोलली तसं मी बोलू शकणार नव्हतो. तर मग मी काय कॉल घेऊ शकत होतो, तर मी अशा पद्धतीनं माझा राग व्यक्त करू शकत होतो. पण मला नाही वाटत मी तसं करेन भविष्यात. कदाचित तिच्यामुळे मला काढू शकतात लोकं किंवा माझ्यामुळे तिला काढू शकतात. तर ह्या ह्या गोष्टी होऊ नयेत. तिनेही काम करावं, मीही काम करावं, दोघांनीही एकत्र काम करावं. फक्त काही गोष्टींचा सार्कॅझम असेल सोबत, जान्हवीला मध्येच एक बारीकसा टोचा असणार तो काम करताना, की ते मी विसरलेलं नाही आहे. आपण काम करतोय ठीक आहे, पण मी ते विसरलेलं नाही आहे. हां, तर त्या काम करणार तिच्यासोबत, वाद नाही.
ओके. निक्कीबाबत पॅडीदादा काय म्हणणं आहे? कारण सतत बोलताना तिची बऱ्याचदा जीभ घसरते. सिनियर माणसांशी बोलताना खास करून आपण फार लक्ष ठेवतो एखादा शब्द बोलताना. तिच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुमच्याशी जे शेवटपर्यंत तिचे मतभेद होते की हा माणूस नको, ह्या माणसाला काढा, काय तिच्याबद्दल तुम्हाला वाटतं आणि तिचा गेम एकंदरीत?
तुम्ही बोलताना ना, तुम्ही माणूस बोलताना, वागताना किंवा तुमचे विचार मांडताना तुम्ही कशा पद्धतीनं अपब्रिंग झालेला आहात ना, ह्या गोष्टींचा अंदाज येतो. तुमच्या घरी लोकं कसे असतील, आजूबाजूला लोकं कसे असतील. तर असं मला वाटायचं की अरे हिच्या घरी ही असंच बोलते का तिच्या मामांशी, काकांशी, आत्यांशी, की तू काय ढेंग्यावर करून बस, अरे ही कुठली भाषा आहे, ही भाषा नाही तुम्ही बोलत. तिची आई आणि बाबा जेव्हा आले होते, अरे म्हटलं हे तर जंटलमन लोकं आहेत आणि ह्या अशा आईवडिलांच्या पोटी अशी कशी मुलगी येऊ शकते आणि ती बोलू शकते. कारण असं कधीच कोण वागत नाही हो. आम्ही बाहेरच्या जगात पण आपण परक्या माणसाला ताई काय म्हणता, ताई लागलं का, ताई येत आहे का, दादा काय हवं आहे तुम्हाला, असं बोलतो आपण. आणि तुम्ही एका घरात राहायला आलाय आणि तुम्ही अशा पद्धतीनं नाही बोलू शकत लोकांशी. तर तेही खोटं होतं तिचं. ते नंतर नंतर लक्षात आलं की मग तिला ताई, मग ताई तुम्हाला हे हवं का, अगं मग तुला तेव्हा नाही लक्षात आलं ती त्यांची सिनियरिटी किंवा ती जी काही काळजी आहे ती म्हणजे खोटं होतं. तुम्ही खोटे मुखवटे सुरुवातीला फक्त मी कशी ॲग्रेसिव्ह आहे, मी कसं बोलू शकते आणि मग त्याच्यामुळे मी कसं फुटेज देते वगैरे, त्यांचं ते सॉलिड असायचं. ए माझ्यामुळे तुम्हाला फुटेज मिळतं, माझ्यामुळे, अरे असं नसतं. मी माझं माझं तुझ्याशी न भांडता पण फुटेज मिळवलेलं आहे माझ्या चांगल्या वागण्याने, तर तेही तुम्ही करू शकत होता. तर ते सगळे काही लोक खोटे आहेत अजूनही त्या घरात आणि ते फक्त लोकांना दिसावं, लोकांनी त्यांना वेगळं बघावं म्हणून ते दाखवतात. खूप कमी लोकं आहेत. जो सूरज मला त्यात वाटतो, जी अंकिता एक वाटते, त्यातला एक मी होतो. आम्ही जसे होतो तसे आम्ही त्या घरात दिसलोय आणि I hope यापैकीच कोणतरी विनर व्हावं.
आताच ह्युमरचा विषय निघाला म्हणून मी आवर्जून विचारेन, तुमचा ह्युमर आम्हा सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना माहितीच आहे. पण जेव्हा हिऱ्याचा टास्क होता, तुम्ही निक्कीला जे काही तुमचा ह्युमरने नडत होता, जेव्हा अंकिता आणि तुम्ही बेडरूममध्ये होता, तो एक ह्युमर मला प्रचंड स्वतःला आवडला की असं नडायला पाहिजे, प्रत्येक वेळेला ओरडून बोलायला नको, तो एक ह्युमर.
एक्झॅक्टली.
आणि आता अभिजित बिचुकले आतमध्ये आले होते तेव्हा एवढा कॉन्फिडन्स कुठून येतो, हा एक ह्युमर. <laughs> काय वाटतं पॅडी दादा, खरं तर हे कुठेतरी टोकणं गरजेचं असतं आणि ते चांगल्या भाषेतही टोकतायत.
हो, तुम्ही नुसतंच भांडून बोलून तुम्ही माणसाला रोखण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीनं पण तुम्ही बोलू शकता, जो कदाचित समोरच्याला कळलं तर ठीक, नाहीतर शालजोडीतला एक तो होऊन जातो. कारण निकीशी निकीसारखं भांडलो तर निकीत आणि माझ्यात फरक काय?
बरोबर आहे.
निक्की सोबत अशा पद्धतीच्या माणसांच्या वृत्तीच्या माणसांसोबत तुम्हाला वेगळ्या पद्धती अवलंबाव्या लागतात आणि ती पद्धत मी आणि अंकिताने तेव्हा तिथे अवलंबली होती की तिला तिचं नाही, तिला ओ गो तडी, ओ हो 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 गो तडी, आम्हाला देत नाही, तर ते त्या पद्धतीनं जरा वेगळ्या पद्धतीनं तिला, आणि तिला खूप राग येत होता त्या दरम्यान, तिची इतकी चिडचिड होत होती,
हो, हो. तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल बघूनही तिच्या डोक्याला तिडीक जात होती.
डोक्यात तिडीक जात होती आणि मला तेच हवं होतं. म्हटलं येस, म्हणजे तिच्यासारखं ओरडून आरडाओरडा करूनच नाही तर अशा पद्धतीनं पण एखाद्या माणसाला व्यवस्थित चपराक आपण देऊ शकतो आणि ती आम्ही दोघांनी दिली.